नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आपण भारतात आहोत आणि आपले काही जे देशबांधव आहेत ते अमेरिकेत राहतात आणि तिथे खूप मोठी खळबळ आहे. खरं म्हणजे ती आपल्यापर्यंत सुद्धा पोचलेली आहे. ट्विटरवरती एक मोठा गदारोळ झालेला दिसतोय आणि एकंदरीतच तिथले जे अमेरिकन लोक आहेत, म्हणजे एतद्देशीय अमेरिकन म्हणू आपण त्यांना, एतद्देशीय नाही परंतु त्यांचे जे नागरिक असलेले गोरे, ज्याला व्हाईट अँग्लो सॅक्सन प्रॉटेस्टंट अशी ज्यांची ओळख आहे स्वतःची, असे लोक हे भारतीयांना टार्गेट करताना दिसू लागलेले आहेत. अचानकच ट्विटरवरती हा वाद सुरू झाला आणि त्याच्यामध्ये सगळेजण वाहून गेलेले आपल्याला दिसत आहेत. तर हे जे व्हाईट अँग्लो सॅक्सन प्रॉटेस्टंट वॅस ज्याला आपण म्हणतो, तर ही जी त्यांची आयडेंटिटी आहे, ह्याच आयडेंटिटीला डोनाल्ड ट्रम्प यांनी एक आवाहन केलेलं होतं, त्यांच्या हृदयाला हाक घातलेली होती आणि त्याच्यामधून त्यांच्या विजयाचं शिल्प हे घडून आलं असं आज म्हटलं जातं. एकंदरीतच रिपब्लिकन पक्ष जो आहे तो या WASP ह्या लोकांचं हित बघणारा मूळचा अशी त्याची ती मूळची ओळख आहे. तर ही मंडळी अचानक ट्विटरमध्ये तुम्हाला भारतीयांवर घसरलेली कशी काय दिसली ह्याचं तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये या वेळेला तिथले जे भारतीय आहेत, मूळ भारतीय म्हणू आपण, भारतीय वंशाचे आणि आता अमेरिकेचे नागरिक असलेले जे लोक आहेत, त्यांनी आपली मतं ही ट्रम्प यांच्या पदरात घातली आणि तरी सुद्धा आपल्याला अशा प्रकारे वागवलं जातं ह्याची त्यांना खूप मोठी खंत आहे. तिथे जे काही भारतीय लोक आहेत आणि जे केवळ वर्क परमिटवरती काम करतात त्यांच्याकडे अजूनही समजा परमनंट रेसिडेन्सी नाही किंवा सिटिझनशिप नाही, अशा लोकांच्या मध्ये तर एक हृदयामध्ये धडकी भरेल अशा पद्धतीचं अतिशय विषारी प्रचार हा ट्विटरवरती झालेला आपल्याला दिसला. तो एक खूप मोठं वादळ म्हणा, त्याच्यावरती चर्चा तुम्ही म्हणाल कदाचित चहाच्या पेल्यातलं वादळ आहे, परंतु त्या लोकांसाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि एकंदरीतच मोदींचं जे परराष्ट्र धोरण आहे त्या धोरणाचे एक आपण त्याचा एक मानक समजतो, आपण मापदंड समजतो की आपले जे परदेशामध्ये असलेले नागरिक आहेत त्यांच्या हिताचं काम मोदी सरकार करतं आणि ते हितरक्षण जे आहे ते कशा पद्धतीने होईल ह्याचा विचार करतं. तेव्हा अशी एक ख्याती असल्यामुळे मोदींचं परराष्ट्र धोरण हे विफल झालंय की काय, आपण उगाचच ह्या ट्रम्पची बाजू घेतली की काय, ह्याच्यापेक्षा डेमोक्रॅटच बरे होते, अशी एक भावना तिथे लोकांच्या मनामध्ये आली तर नवल नाही. आणि म्हणून काही गोष्टी ह्या स्पष्ट करण्यासाठी म्हणून पुन्हा एकदा हा व्हिडिओ करते आहे.
मला वाटतं मी ह्याच्यापूर्वी 2 व्हिडिओ केले आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या राजवटीकडून काय अपेक्षा कराव्यात ह्याची मी एक स्पष्ट कल्पना दिलेली होती. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठी प्रायोरिटी जी प्राथमिकता जी आहे ती सरकारचा वायफळ खर्च कमी करण्याकडे असणार आहे. त्यांचं जे कर्ज जमा झालेलं आहे ते कर्ज फेडण्यामध्ये आज काही ट्रिलियन डॉलर खर्च होतोय, तेव्हा त्याला आवर घालणं ही त्यांची प्राथमिकता आहे. ते कुठल्या कुठल्या मार्गाने हा खर्च कमी करतात हे आता आपल्याला लवकरच दिसेल. 20 जानेवारी नंतर त्याच्यावरती कारवाया सुरू होतील, त्याच्यानंतरच त्याच्यावरती बोलता येईल. कारण प्रत्यक्षात कितीही माणूस बोलला की मी हे करणार आहे ते करणार आहे, तरी सुद्धा ते प्रत्यक्षात उतरवणं हे थोडंसं कठीण असतं किंवा ते टप्प्याटप्प्याने होत राहतं, ते काही एकाच टप्प्यामध्ये सगळ्या गोष्टी पुऱ्या झाल्या असं होत नसतं. दुसरी गोष्ट मी सांगितलेली होती की तिथे जे बेकायदेशीर इमिग्रंट्स आलेले आहेत, बेकायदेशीर स्थलांतरित आलेले आहेत, त्यांच्यावरती प्रचंड राग आहे त्या देशामधल्या लोकांचा. आणि मग तो राग म्हणून त्यांना का देशामध्ये तुम्ही घेतलं, त्याच्यामुळे आमचे जॉब जातात, त्यांच्यामुळे आमची सुरक्षितता धोक्यात आलेली आहे, ही भावना मनात घेऊन केवळ हे व्हाईट अँग्लो सॅक्सन प्रोटेस्टंट नाही, तर मी माझ्या व्हिडिओजमधून वारंवार हे सांगितलेलं होतं की तिथली जी कृष्णवर्णीय प्रजा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप मोठा भेडसावणारा प्रश्न होता आणि म्हणून तीही मंडळी ट्रम्प यांच्या सोबत आलेली आपल्याला यावेळी दिसली. त्या मतपेटीमध्ये सुद्धा भंग झाला, जी एक ज्याला एक हुकमी डेमोक्रॅट पक्षाला मिळणारी मतं जी आहेत ती देखील विभागली गेलेली आपण या निवडणुकीत बघितलं. तेव्हा तो अजेंडा पूर्ण करणं ही ह्या सरकारची प्राथमिकता असणार आहे. आणि तिसरी प्राथमिकता मी जी सांगितली ती जो वोकिझम आलेला आहे, म्हणजे लिंगभेद आणि त्याच्यावरून जे एक गदारोळ की जन्माला आलेला माणूस हा एक स्त्री असतो किंवा पुरुष असतो असं मानण्याची आपली प्रथा आहे, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी एक 40-50 प्रकार त्याला जोडून त्याच्यावरती जो गदारोळ उठवला आणि त्याच्यापर्यंत केवळ त्याचं वर्गीकरण केलं असतं तरी सुद्धा लोक त्याच्यावरती काही बोलले नसते. परंतु जन्मानी पुरुष असलेला माणूस आता म्हणतो की मी स्त्री आहे आणि तो स्त्रियांच्या तुमच्या टॉयलेट्समध्ये जातो, पब्लिक प्लेसेसमध्ये, आणि तिथे ज्या काही क्रिमिनल गोष्टी घडल्या त्याच्यामधून लोक अतिशय तुम्हाला उद्विग्न झालेले दिसतील. हाच सगळा जो अजेंडा आहे तो केवळ सरकारी नाही तर प्रायव्हेट कंपन्यांच्या भरतीपर्यंत येऊन पोचला. आणि मग कसंही करा पण आमच्याकडे कसे विविध पंथाचे, विविध जातीचे, विविध धर्माचे लोक आहेत, विविध लिंगाचे लोक आहेत हे सिद्ध करण्यासाठी म्हणून माणसं घेतली गेली. त्यांच्याकडे त्या जॉबची पात्रता होतीच असं नाही.
पात्रता नसताना सुद्धा माणसं घेतली गेली, अशी ही जी अवस्था आहे ती अमेरिकन सरकारमध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून ट्रम्प सरकार जे आहे ते ज्या वेळेला सरकारी वायफळ खर्च आम्ही कमी करू म्हणतं त्यावेळेला पहिले जॉब जातील ते ह्या डायव्हर्सिटी चं नाव पुढे करून जी भरती झालेली आहे त्या सगळ्या वोक आणि लेफ्ट लिबरल्सची हकालपट्टी होणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून त्याला प्राथमिकता दिली जाणार आहे. कारण ह्या तीन गोष्टी जर का ट्रम्प सरकार करू शकलं, वायफळ खर्च कमी केला त्यांचा, आणि तर एकंदरीतच अर्थव्यवस्था जी आहे तिला तेजी देण्याची गरज आहे, चालना देण्याची गरज आहे. आणि ती कामं जर का ट्रम्प सरकार करू शकलं तर ते परत एकदा 4 वर्षानंतर जी निवडणूक होईल त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार जिंकून येऊ शकतो. हे सगळं काम जे आहे हे काम 4 वर्षात होण्यासारखं नाहीये, त्याच्यासाठी काही टर्म्स लागतील, कदाचित 4-5 टर्म्स सुद्धा लागतील, पण तितका काळ एकाच एका पक्षाची सत्ता टिकवून ठेवायची असेल तर त्यांना काही ना काहीतरी भरीव काम केल्याचं दाखवावं लागेल. हा एक त्याचा गोषवारा आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही मला सांगा की जी सगळी चीड समाजाच्या मनामध्ये होती ती बेकायदेशीर स्थलांतरितांसाठी होती की तुम्ही नुसतेच तुमच्या सीमा सुरक्षित केल्या नाहीत आणि माणसं आत येत गेली, त्याच्यात गुन्हेगार आले आणि त्यांनी जो काही हॅवॉक केला संपूर्ण समाजामध्ये त्याच्यामुळे लोक बिथरलेले आपल्याला दिसतात. मग ट्विटरवरती अचानक ही सगळी जी आग आहे ती आग भारतीयांकडे कशी वळली? किती चलाख माणसं असतात बघा मित्रांनो. म्हणजे मूळ जे अमेरिकन आहेत तिथले व्हॉइट वॅस ज्याला आपण म्हणतो व्हाईट अँग्लो सॅक्सन प्रॉटेस्टंट, त्यांच्या मनामध्ये चीड आहे ती बेकायदेशीर स्थलांतरितांसाठी आहे, पण थोडासा कुठेतरी एक दुसरा कॉर्नर जो आहे तो भारतीयांसाठी सुद्धा आहे. तिथे स्थलांतरित होणारे भारतीय हे बहुतांशी माझ्या मते 95% जास्त भारतीय हे कायदेशीररित्या तिथे गेलेले आहेत, वर्क परमिट घेऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या कायद्यानुसार ज्या काही अटी असतात त्या अटी पूर्ण करून तिथले कदाचित परमनंट रेसिडेन्सी त्यांनी घेतले किंवा ते नागरिक झालेले आहेत. अशी जी सगळी मंडळी आहेत त्यांच्याकडे ही आग वळवणं हे किती चलाखीचं काम, किती चतुराईने पार पाडण्यात आलं हे बघून खरोखर आश्चर्य वाटतं. म्हणजे ही जी आग ओकण्यात आली ट्विटरवरती आणि त्याच्याने बिथरलेली भारतीय माणसं सुद्धा कुठल्याही प्रकारे त्याला प्रत्युत्तर द्यायला लागली. खरं म्हणजे प्रत्युत्तर देण्याची गरज नव्हती. भारतीयांनी तिथल्या लक्षात ठेवलं पाहिजे या सगळ्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, तुम्ही त्यांना उत्तर देण्याची गरज नाही, कारण तुम्हाला उकसवण्यासाठीच ही ट्वीट जी आहे ती केली गेलेली आहे. त्या बेकायदेशीर स्थलांतरित आहेत त्यांच्यावरचं लक्ष पूर्णपणे उडवण्यामध्ये ही मंडळी आज यशस्वी झालेली तुम्हाला दिसतात. आणि तो सगळा रोख आला तो भारतीयांकडे, ज्यांनी ट्रम्पसाठी मतदान केलं. लक्षात घ्या, ती जी सॉफ्ट जो एक त्यांचा जो सॉफ्ट कॉर्नर होता तो डेमोक्रॅट्सकडे होता, तो पूर्णपणे वळून ट्रम्पकडे आला. हे कुठेतरी ठुसठुसतं आहे आणि त्या भारतीयांना तिथून हाकललं पाहिजे अशी समाजामध्ये हाकाटी तयार करायची अशा दृष्टिकोनातून हे सगळं झालंय. मी नेहमी बघते की जे ज्याला राईट विंगर्स म्हणतो, समर्थक जे आहेत मोदींचे सोशल मीडियामध्ये, ते फार अतिशय हळवी माणसं आहे, संवेदनशील आहेत. कोणी जरा एवढीशी काही इकडे तिकडे बोललं की ते ताबडतोबीनी टीका करायला मोकळे असतात आणि अगदी तुटून पडतात. मग त्याच्यामध्ये ते काही चुका सुद्धा करत असतात. आपल्याला कोणीतरी खुणावतोय का आणि आपल्याला कोणीतरी बिळातून बाहेर काढायचा प्रयत्न करतोय का ह्याचा थोडा विचार तुम्हाला करायला पाहिजे. लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये हेच झालं, कुठेतरी काहीतरी संविधान बचाव आणि हे सगळं कसं झालं, काही काही गोष्टी तुमच्यापर्यंत सोडल्या गेलेल्या होत्या. ते सोडणारे कोण असतात तर ते बनावट अकाउंट्स असतात, लक्षात ठेवा. ते बनावट अकाउंट्स विनाकारण काहीतरी कॉन्ट्रोव्हर्सी तयार करतात आणि मग त्या कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये सामान्य माणूस जो असतो त्याला तसे युक्तिवाद करता येतातच असं नाही, तो काहीतरी लिहून बसतो, मग एकावरून एक, हा बोलला त्याला तो बोलला त्याला तो बोलला, असं करत जे एक चित्र उभं राहतं ते चित्र आपल्या समाजासाठी आशादायक बिलकुल नाही. तेव्हा तुम्ही ज्या वेळेला समाज माध्यमांमध्ये लिहिता, अमेरिकेच्या पार्श्वभूमीवरती लिहिता आणि हे जे सगळे तुम्हाला टार्गेट करणारे अकाउंट्स आहेत ना, त्यातले बरेचसे अकाउंट्स हे बनावट असल्याचं लक्षात आलेलं आहे. बनावट म्हणजे काय, तर एकच माणूस, मीच एक 100 अकाउंट तयार करते आणि अशा प्रकारे भारतीयांना टार्गेट करण्यासाठी काहीतरी आचरटा हरगं लिहायचं, कारण मला माहिती आहे त्याच्यावरती रिॲक्शन येणारच. अशा प्रकारे कळ चिमटाच असा काढायचा की लोकांनी प्रत्युत्तर द्यावं. एकदा प्रत्युत्तर झालं की हो ला हो काला का करत माणूस चांगलं. आणि या सगळ्यातून साधलं काय त्यांनी, तर जे खरे स्थलांतरित बाहेर काढायचे आहे त्यांच्यावरची सगळी हीट, जी सगळी ऊर्जा जी आहे, जी उष्णता जी आहे ती तुमच्याकडे वळवली गेलेली आहे. तेव्हा सावध राहा. समाज माध्यमांमध्ये तुम्ही जेव्हा बोलता त्यावेळेला अतिशय सावधपणे उत्तर द्या. कोणी तुमच्यावर कितीही चिखलफेक केली, एवढंच लिहा त्याच्यावरती की आमचं सरकार हे समर्थ आहे, खंबीरपणे ह्याला तोंड देईल, तुम्हाला जो काही उत्तर द्यायचं आहे ते आमचं सरकार देईल, एवढं म्हणायला सुद्धा तुम्हाला काही प्रत्यवाय नाही. परंतु अगदी आपण थंड राहायचं ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा. हा सगळा गदारोळ इतका वाढला की सरते शेवटी इलॉन मस्कला त्यांच्यामध्ये पडावं लागलं. आणि मस्क यांनी मग हे सांगितलं, काही इतरही हँडल्स आहेत आणि त्यांनी सांगितलं की आजच्या घडीला आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण AI म्हणतो, ते इंजिनियर्स अमेरिकेमध्ये कमी आहेत, त्यांची वानवा आहे. आता ही चांगली बातमी सांगते तुम्हाला, ती कायम लक्षात ठेवा, मेंदूमध्ये गिरवून घ्या पाहिजे तर, तो सगळा गदारोळ सोडून द्या, ते काय बोलतात ते. तर जवळजवळ 2030 सालापर्यंत असे 1,60,000 इंजिनियर्स अमेरिकेसाठी आवश्यक आहेत. अमेरिकेच्या कंपन्यांना 1,60,000 इंजिनियर्सची गरज निर्माण होणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथली जी जनता आहे ती 1,60,000 इंजिनियर्स जन्माला घालू शकणार नाही पुढच्या 4-5 वर्षामध्ये. तेव्हा हे जे इंजिनियर्स आहेत ते बाहेरच्या देशांमधूनच त्यांना आणायला लागतील आणि तो सर्वात मोठा स्रोत जो आहे तो भारताकडूनच असणार आहे. तेव्हा हे लोक कितीही काही बोल, आणि हे लक्षात ठेवा परत की हे का सांगतायत की हा जर का आवक थांबली तर अमेरिका ओपन AI मध्ये, ओपन AI नाही, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संशोधनामध्ये पुढचं पाऊल टाकू शकणार नाही. तुम्हाला जर का स्किल्ड वर्कर नसेल तुमच्या बरोबर तर तुम्हाला जे संशोधन पूर्ण करायचं आहे, जी प्रॉडक्ट्स आणायची असतात ते काम अर्धवट राहील. ते काम अर्धवट राहिलं तर त्याचा फायदा उठवणारा चीन असणार आहे, हे लक्षात घ्या. ह्याच्या पलीकडे मला बोलण्याची जास्त गरज नाही. त्यावेळेला हे जे तुम्हाला चिथावणी देणारे लोक आहेत त्यांचं अंतिम ध्येय काय हे कायम लक्षात ठेवा. हे ज्या एका ट्विटर हँडलवरती मी वाचलं की 1,60,000 इंजिनियर्सची गरज असणार आहे, त्याला इलॉन मस्क यांनी दुजोरा दिला. त्यांनी तर ते 4 पावलं पुढे गेले. इलॉन मस्क म्हणाले हा जो नंबर आहे ना तो आजचा आहे, मला काल हवे होते 1,60,000 आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर काम करणारे इंजिनियर मला काल हवे होते, 2030 साली नाही. तोपर्यंत हा आकडा खूप वाढलेला असणार आहे, फुगलेला असणार आहे. तेव्हा ही तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. तुमची एनर्जी जी आहे ती त्याच्यावर खर्च करा. तुमचा जो स्किल सेट आहे तो स्किल सेट सुधारण्याचा प्रयत्न करा. भारतामध्ये जी कोणी मंडळी असतील त्यांनी हे ऐकावं आणि त्याच्यावरती विचार करावा, आपल्याला आयुष्यात काय करायचंय त्याचा निर्णय घ्यावा. कारण अशा प्रकारचे इंजिनियर्स हे अमेरिकेच्या एकंदर सिस्टीम मधून तयार होणं पुढच्या 10 वर्षामध्ये ड्रॅस्टिक कितीही सरकारने पावलं उचलली तरी होणं शक्य नाही. ह्याचं कारण असं की अमेरिकेची एक शिक्षण व्यवस्था आहे, त्या शिक्षण व्यवस्थेमधून जी मंडळी तयार होत आहेत त्याच्यामध्ये त्यांना काही बदल करावे लागतील. त्या बदलांचा परिणाम दिसायला 5 ते 10 वर्ष जायला लागतील. तेव्हा तोपर्यंत तुमच्यासाठी हे फील्ड जे आहे ते क्षेत्र जे आहे ते तुमचं स्वागत करणार आहे. हे सगळे जे कोणी लिहितात ट्विटरवरती त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा, त्यांना प्रत्युत्तर देण्याची काहीही गरज नाहीये. हे तुमच्या मेंदूमध्ये कोरून ठेवा. तुमच्यासाठी ह्या सगळ्याची उत्तरं जी आहेत ती एक्सपर्ट मंडळी देतील, त्यांच्या नादी लागू नका. ते तुम्हाला कुठल्या ना कुठल्या वादामध्ये खेचण्याचा फक्त प्रयत्न करतायत आणि एकंदरीतच अमेरिकन जनता जी आहे त्यांचं लक्ष उडवत आहेत. कारण ट्रम्प यांचं मी तुम्हाला सांगितलं की हे बेकायदेशीर स्थलांतरित जे आहेत त्यांना हाकलण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि त्याच्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी म्हणून या अशा प्रकारच्या कॉन्ट्रोव्हर्सीज कायम तयार. ही पहिली कॉन्ट्रोव्हर्सी तुम्ही बघताय, पहिली बघताय कॉन्ट्रोव्हर्सी. आणि लक्षात घ्या की हे एक मोठं चॅलेंज आता तयार होणार आहे आणि हे चॅलेंज जे आहे ते इलॉन मस्क समोर सुद्धा चॅलेंज आहे. त्याच्यावरती मी ताबडतोबीने दुसरा व्हिडिओ करते, तो सुद्धा तुम्ही जरूर बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य जे आहे ते कायम तसंच राहू द्यात. नमस्कार.